आपणा सर्वांना नमस्कार. मी रुद्रशेखर जोशी, केसरीनंदन आध्यात्मिक यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओत जाणून घेऊया मनाच्या श्लोकाचा अर्थ. मनाच्या श्लोकांमध्ये हा अकरावा श्लोक आहे. जनी सर्व सुखी असा कोण आहे, विचारे मना तुची शोधून पाहे. मना त्वाची रे पूर्व संचित केले, तया सारिखे भोगणे प्राप्त झाले. जनी म्हणजे सर्व लोकात, समाजात, राज्यात, देशात, जगात. सर्व सुखी म्हणजे परिपूर्ण रीतीने सुखी, ज्यास दुःख नाहीच असा. या जगात देवाला न मानणारे एक दोन नव्हे, हजारो लाखो असतील, पण मनाला न मानणारा एकही व्यक्ती नाही, शोधूनही सापडणार नाही. मन सूक्ष्म आहे, देवही सूक्ष्म आहे, हे विशेष. मनाला सर्वजण मानतात, पण देवाला सर्वच मानतील असे नाही. म्हणून तर आस्तिक नास्तिक असे भेद आहेत. प्रत्येक व्यक्तीचे मन हे शरीराकडून त्याला हवे तसे कार्य करून घेते. म्हणूनच आपण सहज म्हणतो, मी माझ्या मनाप्रमाणेच कार्य करतो. पण या मनाला चंचल कार्यरत ठेवणारा ईश्वरच आहे व त्याच्याच इच्छेनुसार चांगले वाईट कर्म व्यक्ती करत असते. थोडक्यात मनात विचार निर्माण होतात ते देखील ईश्वराच्याच इच्छेनुसार. पण ईश्वरच एक परिपूर्ण आहे, त्या व्यतिरिक्त सारे काही अपूर्ण आहे. याबाबत अनेक गोष्टींचा विचार येथे न करता केवळ सुखाचा विचार करूया. प्रत्येक व्यक्ती जास्तीत जास्त सुखी होण्याचा प्रयत्न करीत असते. प्रत्येकाला त्याच्या जीवनात कोणत्या ना कोणत्या स्वरूपात सुख मिळते देखील, पण दुःखही वाटेला असतेच. एखाद्या व्यक्तीची करोडोची संपत्ती आहे, पण संतान नाही हे दुःख काही व्यक्तींना असतेच. काही व्यक्तींना संतान नसते, पण ते त्यांच्या जीवनात मातापित्यांनी कमवलेली संपत्ती अविचाराने वागून नष्ट करतात. ही तर फक्त दोन उदाहरणे आहेत, कारण कोणतेही असो, पण प्रत्येकाचं सुखाबरोबर दुःखही असतेच. म्हणून संत श्रेष्ठ श्री रामदास स्वामींनी पहिल्या ओळीत मनालाच विचारले आहे, जनी सर्व सुखी असा कोण आहे? जर आपल्याला आपले मन मोकळे करायचे असेल, सुखदुःखाच्या गोष्टी जर कोणाला सांगायच्या असतील तर त्या जरूर सांगाव्यात, पण योग्य व्यक्तीजवळच सांगाव्यात. त्यामुळे एकमेकांचे सुखदुःख परस्परांना कळते सुद्धा. मित्र मित्र, नातेवाईक, डॉक्टर पेशंट जेव्हा एकमेकांशी बोलतात तेव्हा ते एकमेकांचे दुःख जाणून घेतात. वरवर जरी आपणास त्यांच्याकडे सुख दिसत असले तरी त्या व्यक्तीशी बोलल्यानंतर कळते की त्यास किती दुःख आहे. त्याच्या तुलनेत आपण नक्कीच सुखी आहोत.
या चर्चा संवाद कशामुळे होतात तर मनामुळेच होतात. म्हणून म्हटले आहे, विचार आहे मना तुझी शोधून पाहे. तुझी शोधून पाहे म्हणजे यासाठीच तर चर्चा, संवाद, संभाषण होते, ज्यातून परस्परांच्या सुखदुःखांचा शोध घेतला जातो. पुढे ओळ आहे, मनात वाचिरे पूर्व संचित केले. कर्माचे तीन प्रकार आहेत, क्रियमान कर्म, प्रारब्ध कर्म, संचित कर्म. क्रियमान कर्म म्हणजे जे सध्या प्रत्यक्षरित्या करीत आहे ते क्रियमान कर्म. मागील जन्माचे कर्माचे भोग जे त्या जन्मात भोगायचे बाकी राहिलेत, परलोकातही भोगूनही बाकी राहिले ते या जन्मात भोगावे लागतात, ते संचित कर्म. या जन्मात जे नवीन सुखदुःखाचे भोग जीवनात येणार आहेत ते व संचित कर्मातील काही कर्म मिळून तयार होते प्रारब्ध कर्म, ज्याला आपण नशीब, नियती असे म्हणतो. असे अनंत जन्म आतापर्यंत झालेत, त्यातील काही ना काही वाईट कर्मे मनानेच शरीराकडून त्या जन्मात करून घेतलेली असतात, ती या जन्मी भोगावी लागतात. म्हणून मनालाच म्हटले आहे, अरे मना, तूच मागील जन्मी जी कर्मे केली त्याचे फळ भोग आता. म्हणूनच म्हटले आहे, मना त्वाची रे पूर्व संचित केले, तयासारखे भोगणे प्राप्त झाले. शेवटच्या ओळीत संत श्रेष्ठ श्री रामदास स्वामींनी जणू काही कर्माचा सिद्धांतच सांगितला आहे. जे जे कर्म केले आहे त्याच्या कर्मानुसार चांगले किंवा वाईट फळ हे मिळणारच, हा कर्माचा अटळ सिद्धांत आहे. व प्रारब्धाचे भोग हे भोगावेच लागतात, ते कोणालाही टाळता येत नाही. पण भगवंताची भक्ती जर केली तर त्याच्या कृपेमुळे त्याची तीव्रता मात्र कमी होते, ते भोग भोगण्यास सुलभ होतात. यासाठी साधू संतांचे देखील आशीर्वाद, ज्येष्ठ श्रेष्ठांचे आशीर्वाद उपयोगाला येतात. अशी व्यक्ती भक्त कितीही दुःखात, संकटात, व्याधीत सापडला असेल तरी देखील त्यावेळी ते भोगण्याचे सामर्थ्य त्यास प्राप्त होते व सुलभतेने त्यातून पारही होता येते. ते केवळ भगवंताच्या कृपेमुळेच. म्हणून भगवंताची भक्ती केलीच पाहिजे, जेणेकरून आपले जीवन सुखमय होईल व आपल्या सर्वांचे जीवन सुखमय व्हावे या शुभकामनेसह आजचा व्हिडिओ येथेच समाप्त करतो. आपणास आवडला असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओच्या खाली असलेल्या सबस्क्राईब शब्दावर जरूर क्लिक करा. धन्यवाद. नमस्कार. जय केसरी नंदन.